एक जानेवारी अठराशे अठरा रोजी भीमा कोरेगाव येथे माणुसकीची वागणूक मिळावी यासाठी तीव्र लढा देणारे आणि पेशव्यांच्या विरोधात लढा देऊन एक शौर्य निर्माण केलं आणि त्यातून त्यांनी ज्या व्यक्तीने या माणुसकीला काळीमा फासणारी वागणूक देणाऱ्यांना धडा शिकवला ते आमचे वीर सिदनाक सरसेनापती वीर सिदनाक यांच्या या मूळ गावी, ज्यांना हे कळंबी इनाम गाव हे वतनावरती मिळालं, वतन मिळालं, त्याचं ताम्रपटावरती त्या काळी ही जे नोंद आहे इतिहासामध्ये, त्यांचे आता थेट वंशज सन्माननीय मिलिंदजी इनामदार सरकार, सन्माननीय सुभाषजी इनामदार सरकार, त्याचबरोबर मिलिंदजी इनामदार सरकार, त्याचबरोबर प्रमोद इनामदारजी सरकार, या सर्वांनी मिळून हे गेले आठ दहा वर्ष झालं हा शौर्य परिषद या कळंबी गावी आयोजित केली जात आहे.
इनामदार प्रमोद
यापूर्वी मला या शौर्य परिषदेचा अध्यक्षपद बसवण्याचा एक सन्मान मिळाला. त्यातून आम्ही या राज्यामध्ये एक ऐतिहासिक अशी शौर्य परिषद याच गावी आम्ही आयोजित केली. हजारो नागरिक या ठिकाणी सन्माननीय वीर सिदनाक यांना मानवंदना देण्यासाठी लोक जमा झाले होते. या ठिकाणी राज्यातून वीर सिदनाकांचा इतिहास समाजापुढं आला पाहिजे म्हणून राज्यातले मोठमोठे नामवंत वक्ते या ठिकाणी आम्ही आयोजित केले होते, नेते आले होते.
नेते पण आले.
आणि या महा महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या महार समाजानं हा पाचशे महार समाजाने जो मोठा लढा दिला त्याचा उद्या एक जानेवारीला भीमा कोरेगाव येथे ते शौर्य परिषद आयोजित केली जाते, मानवंदना देण्यात आली जाते.
दोनशे सात.
तर त्याच्या अगोदर एक मूळ गाव म्हणून जिथं वीर सिदनाकांचा जन्म झाला या गावी, त्या ठिकाणी ह्यांनी ही परंपरा चालू ठेवलेली आहे. भविष्यामध्ये मला वाटते गेल्याच महिन्यामध्ये आम्ही या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी सन्माननीय राजा दयानिधी साहेब यांच्याकडं जय हिंद सेनेचे आमचे जिल्हा आमचे राज्य उपाध्यक्ष सन्माननीय मिलिंदजी इनामदार सरकार यांच्या नेतृत्वाखाली आम्ही एक निवेदन दिलं आणि त्याच्यामध्ये नमूद केलं की हा जो उपक्रम कार्यक्रम जो चालू आहे तो या राज्य सरकारच्या मार्फत झाला पाहिजे. राज्य सरकारनं त्याच्यामध्ये एक समिती नेमून शासनामार्फत हा उपक्रम या ठिकाणी जर राबवला गेला तर त्याला अधिक महत्त्व या राज्यामध्ये प्राप्त होईल, अशा पद्धतीची आम्ही मागणी केलेली आहे. ती नक्कीच आम्ही पूर्ततेकडे भविष्यामध्ये आम्ही वाटचाल करणार आहे. आणि या ठिकाणी मी यापूर्वीसुद्धा बोललेलो आहे, वीर सिदनाकांचा जो पुतळा आहे तो पुतळा आता आम्ही लवकरच त्यांच्या हाती सुपूर्द करणार आहोत.
जय हिंद सेनेतर्फे आम्ही एक आमच्या जय हिंद सेनेची एक चिरंतर आठवण या ठिकाणी राहावी ह्याच्यासाठी एक आम्ही पुतळा या ठिकाणी आम्ही देत आहोत. एवढंच या ठिकाणी मी नमूद करतो आणि या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.